अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. तर आता श्रावण महिना सुरू होणार आहे. श्रावणामध्ये चुकूनही आपल्याला ह्या गोष्टी आहेत त्या आपल्याला खायच्या नाही आहेत, ज्यामुळे आपल्याला नुकसान होईल. श्रावण महिना हा अतिशय पवित्र असा महिना आहे. तो शिवभक्तीसाठी आणि उपवासाचा हा काळ आध्यात्मिक दृष्टिकोनातून आणि तसेच आरोग्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा खूपच महत्त्वाचा आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की या काळामध्ये आपण जर अशा ज्या गोष्टी आहेत त्या जर खाल्ल्या तर आपलं आरोग्य हे बिघडू शकते. शिवाय तुमच्या पूजा आणि उपवासाचा परिणामही कमी होऊ शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये हेच मी तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये चुकूनही न खाऊ शकणाऱ्या ह्या काही गोष्टी आहेत ज्यापासून जर तुम्ही दूर राहिले तर नक्कीच तुमच्या आरोग्यासाठी आणि तुमच्या आध्यात्मिक ऊर्जेसाठी खूप महत्त्वाचे आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. तर बघा, आणि जर व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये मला श्री स्वामी समर्थ असे सुद्धा लिहा. सर्वात प्रथम तर बघा, आपल्याला मांस, जे मांसाहारी अन्न किंवा अंडी आहेत ते श्रावण महिन्यामध्ये बिलकुल खायचे नाही. श्रावण महिना हा सात्विक काळ मानला जातो, म्हणजे शुद्धता आणि सत्वतेचा महिना. मांस, मासे, कोंबडी, अंडी यासारखे तामसिक जे अन्न आहे ते शरीरात जडपणा आणतोच, पण मनालाही अस्वस्थ आणि अस्थिर करतात. तसेच त्याचं धार्मिक कारण सुद्धा आहे. बघा, भगवान शिवाचे सात्विक गोष्टी ह्या भगवान शिवांना खूप आवडतात, म्हणून श्रावण महिन्यामध्ये मांसाहारी अन्न खाणे हे निषिद्ध मानले जाते. आणि त्याचं वैज्ञानिक कारण सुद्धा आहे. पावसाळ्यात मांस हे लवकर खराब होऊ शकते आणि त्यामुळे अन्नातून विषबाधा होण्याचा धोका वाढतो. म्हणून जर तुम्हाला तुमचे शरीर, मन आणि आत्मा जर निरोगी ठेवायचा असेल तर या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही मांसाहार या अन्नापासून नक्कीच दूर राहा, ते तुमच्या आरोग्यासाठी खूप फायद्याचं आहे. तसेच लसूण आणि कांदा, आयुर्वेदात लसूण आणि कांदा हे राजसिक आणि तामसिक अन्नाच्या श्रेणीमध्ये ठेवले आहेत. यामध्ये अशी ऊर्जा असते जी इंद्रियांना उत्तेजित करते, ज्यामुळे ध्यान आणि आध्यात्मिक साधनांमध्ये अडथळा निर्माण होतो. आणि त्याचं धार्मिक कारण बघा, अनेक लोक श्रावणामध्ये उपवास करतात आणि शिवभक्तीत मग्न हे राहत असतात.
त्यामुळे अशा परिस्थितीत लसूण आणि कांदा यासारख्या जर गोष्टी तुम्ही खाल्ल्या तर तुमची जी मानसिक एकाग्रता आहे ती बिघडू शकते. आणि पावसाळ्यात लसूण आणि कांद्याला लवकर बुरशी लागते आणि तो ओलावा असल्याने संसर्ग होण्याचा जो धोका आहे तो सुद्धा जास्त असतो. म्हणून हे सोडून द्या आणि सात्विक अन्नाचे तुम्ही सेवन करा. तसेच दही, श्रावण या ऋतूमध्ये वातावरणामध्ये ओलावा असतो, त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये दह्याचे सेवन केल्याने शरीरामध्ये श्लेष्मा आणि कफ वाढू शकतो. आयुर्वेदानुसार दही हे कफ उत्तेजक आहे आणि पावसाळ्यात ते पोटासाठी जड असते. जे धार्मिक कारण आहे ते श्रावण महिन्यात बघा दही खाणे टाळण्याचा सल्ला दिला जातो, कारण याची धार्मिक आणि वैज्ञानिक दोन्ही सुद्धा कारणे आहेत. धार्मिक मान्यतेनुसार आपण श्रावणामध्ये भगवान शंकराला दही अर्पण केले जाते, म्हणून या महिन्यात दही खाणे निषिद्ध मानले जाते. आणि वैज्ञानिक जर दृष्टिकोनातून आपण पाहायला गेलो तर श्रावणामध्ये दही खाल्ल्याने जी पचनक्रिया आहे ती मंदावते, म्हणून पचनक्रिया मंदावते त्याऐवजी जर तुम्ही ताक किंवा दह्याचे सेवन सुद्धा करू शकता. तसेच बघा भेंडी, वांगी, फुलगोबी यासारख्या ज्या भाज्या आहेत तर त्या श्रावणामध्ये आपण जास्त प्रमाणात का बरं खायचं नाही, कारण कीटकांचा जो प्रादुर्भाव आहे तो वाढतो. विशेष हिरव्या भाज्यांमध्ये भेंडी, वांगी, फुलगोबी यासारख्या भाज्या आहेत त्यामध्ये कीटक असण्याचा जास्त धोका असतो. आणि धार्मिक कारण असं आहे की बघा अनेक आपण उपवास आणि सणांमध्ये वांग्याला देखील अपवित्र मानले जाते आणि त्यामुळे संसर्ग आहे तो पोटदुखी, अपचनाचा धोका सुद्धा वाढू शकतो. म्हणून आपण या भाज्यांमधून दूर राहिलो तरी चांगलेच आहे. तसेच आंबट पदार्थ, चिंच, लिंबू, आंब्याची फोड, आंबट पदार्थ, पावसाळा ही शरीराची रोगप्रतिकार क्षमता जी शक्ती आहे ती कमकुवत होत असते पावसाळ्यात. आणि आम्लयुक्त जे पदार्थ आहे ते पोटाची आपली आम्लता आहे ही वाढवतात. आरोग्याचं कारण जास्त आंबट पदार्थ खाल्ल्याने आम्लता तसेच घसा खवखवणे आणि आपल्याला सर्दी पडसं सुद्धा होऊ शकते. म्हणून आपण धार्मिक दृष्टिकोनातून बघूया, उपवासाच्या वेळी मन आणि शरीराला त्रास होऊ शकतो. तुम्ही लिंबू किंवा चिंचेऐवजी थोडे मीठ किंवा जिरे सुद्धा वापरू शकता. तसेच तुम्ही तळलेले पदार्थ, तेलकट जे पदार्थ आहेत ते श्रावण महिन्यात पावसाळ्यामुळे पचनक्रिया ही शक्ती कमकुवत होते. अशा परिस्थितीत समोसे, कचोरे यासारखे जे तळलेले पदार्थ खाणे आरोग्यासाठी हानिकारक आपल्या ठरू शकते. आरोग्याचे कारण हे तेलकट अन्न शरीरात चरबी, आम्लता जे आहे ते वाढवतात. आणि आपण उपवास आणि पूजा करताना सात्विकतेचे पालन करणे खूप महत्त्वाचे आहे. हलके, उकडलेले आणि कमी मसालेदार अन्न खाणे हे फायद्याचे ठरते. तसेच आपण शिळे, फ्रीजमध्ये ठेवलेले, उरलेले जे अन्न आहे ते आपण खाणे टाळले पाहिजे. कारण श्रावण महिन्यात अन्न विषबाधा आणि विषाणूजन्य आजारांचा धोका हा सर्वात जास्त असतो. त्यामुळे फ्रीजमध्ये जे ठेवलेले अन्न असते ते बहुतेकदा बराच काळ टिकते आणि त्यात पण बॅक्टेरियाचे प्रमाणसुद्धा वाढू शकते. आणि धार्मिक कारण असं आहे की बघा, शिवभक्तीमध्ये शिळे अन्न अशुद्ध जे आहे ते अशुद्ध मानले जाते, म्हणून पवित्रता ही सर्वात महत्त्वाची आहे. या ऋतूमध्ये दररोज ताजे गरम अन्न खाणे हा सर्वोत्तम आपल्यासाठी उपाय आहे. तसेच जास्त मीठ आणि मसालेदार पदार्थ खाणे हे सुद्धा तुम्ही टाळले पाहिजे. श्रावण दरम्यान जास्त मीठ आणि मसालेदार पदार्थ जर आपल्या शरीरात गेले तर जळजळ, पोटदुखी, त्वचेवर पुरळ, रक्तदाबाच्या समस्या सुद्धा निर्माण होऊ शकतात. आणि धार्मिक कारण असं आहे की मसालेदार अन्न ध्यान आणि साधना हे आपलं विस्कळीत सुद्धा करू शकते. आणि बघा, आरोग्याच्या दृष्टीने निर्जलीकरण आणि आतड्यांमध्ये जर जळजळ होत असेल, जळजळ सुद्धा ते करत असतात, म्हणून कमी मीठ असलेले अन्न तुम्ही निवडा. श्रावण हा केवळ धार्मिक श्रद्धेचा नाही तर नैसर्गिक डिटॉक्सचा देखील काळ आहे. पवित्र महिन्यात तुमचा आहार हा नेहमी संतुलित असला पाहिजे. तोच तुमच्या दृष्टीने, तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने हा खूप फायद्याचा ठरतो. बघा, श्रावणामध्ये ज्या काही पाळावयाच्या असतात त्या म्हणजे बघा, जास्त पाणी जर आपण उघडे ठेवलेले पाणीसुद्धा तुम्ही पिऊ नका. पाण्यात कीटक, सूक्ष्म जंतू वाढण्याची शक्यता असते, तर म्हणून तुम्ही नेहमी फिल्टर केलेले पाणी प्या. जास्त गोड पदार्थ खाणे टाळा. गूळ, साखर, मिठाई याचे प्रमाण थोडे कमी घेतल्यास कीटक संसर्ग, सर्दी आणि पचनाच्या समस्यासुद्धा वाढू शकतात, म्हणून त्याचं मध्यम प्रमाणातच घ्या. जास्त थंड आपण जे पदार्थ आहेत ते जर आपल्या शरीरात गेले तर आपल्या शरीराचे तापमान हे बिघडू शकते आणि त्यामुळे आपल्याला सर्दी खोकलासुद्धा होऊ शकतो. सिंथेटिक किंवा फारच घट्ट कपडे न घालता ओलसर हवेमध्ये त्वचेला घाम, बुरशी, फंगल संसर्गसुद्धा होऊ शकतो. तुम्ही शक्य असल्यास सुती आणि हलके कपडेसुद्धा वापरा. रात्री फार उशिरा जेवण टाळा. पचनशक्ती पावसाळ्यात ही मंदावते, त्यामुळे रात्री लवकर आणि हलके जेवण घ्या. फळे स्वच्छ धुवून खा आणि पावसाळ्यात फळावरही बुरशी किंवा लहान कीटक असू शकतात, त्यामुळे फळे स्वच्छ धुवून घ्या.
तसेच तुम्ही जास्त कैरीचे लोणचे, चटण्या ह्या प्रमाण देखील कमी प्रमाणात, जर तुम्ही अति प्रमाणात घेतले तर तुमच्या शरीरात आम्लाचा त्रास होऊ शकतो. धूप, हवन, सुवासिक दिवे लावा. पावसाळ्यात वातावरणामध्ये बॅक्टेरियाचे विषाणू हे जास्त प्रमाणात असतात. हे वातावरण शुद्ध करण्यासाठी उपयुक्त मानले जाते. धूप हवामानातून काही जंतुनाशक घटक निघतात आणि श्रावणात त्याचे आणखीन फायदे. हा महिना शरीरासाठी नैसर्गिक डिटॉक्स मानला जातो. उपवास, सात्विक आहार व साधना यामुळे शरीर, मन आणि आत्मा ताजेतवाने होतात. पचनतंत्र सुधारते आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते. यामुळे मानसिक स्थिरता, एकाग्रता आणि आनंद वाढतो. श्रावणामध्ये पावसाळ्यात अशा काही खास ज्या आहेत त्या गोष्टी आपण करायच्या. तर बघा, आपण श्रावण महिन्यामध्ये सकाळी लवकर उठणे, नियमित स्नान करणे, स्वच्छता पाळणे, कारण या पावसाळ्यामध्ये कसं वातावरणामध्ये जास्त ओलावा राहतो, म्हणून ज्या त्वचेला आहेत त्या बुरशी सारख्या या समस्या होऊ शकतात. म्हणून तुम्ही त्वचा कोरडी ठेवण्यासाठी स्वच्छ कपडे वापरा. तसेच बघा, पायांना विशेष नखांना स्वच्छ ठेवा. पावसाळ्यात चिखलामुळे पाय व नखांमध्ये बॅक्टेरिया असतात. घरात येताना आपले जे पाय आहे ते स्वच्छ धुवा, नखेसुद्धा स्वच्छ ठेवावेत. तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये शुद्ध तुपाचा वापर करू शकता. गाईचे तूप हळूहळू पसंत आणि जे आहे ते पचायला सुद्धा हलके असते. म्हणून तुम्ही तुमच्या आहारामध्ये जास्तीत जास्त तुपाचा वापर आहे ते करू शकता. तूप हे आपल्या त्वचेसाठी सुद्धा चांगले असते. तसेच तुम्ही रात्री उशिरा झोपणे टाळा. रात्री लवकर झोपल्याने आणि लवकर उठल्याने शरीराची जैविक घड्याळ संतुलित राहतात. यामुळे ध्यान, मंत्र जप यासाठी आपल्याला शांत अशी मनस्थिती मिळते. तसेच तुम्ही श्रावण महिन्यामध्ये नित्य ओंकार व महामृत्युंजय मंत्राचा जप करू शकता. श्रावणामध्ये विशेष ओंकार मंत्र जप, महामृत्युंजय मंत्र किंवा शिवस्तोत्र म्हणजे अत्यंत फायदेशीर असते. यामुळे जी आहे ती मानसिक शांतता आपल्याला मिळते आणि नकारात्मकता जी आहे ती विचार आपले दूर होतात. श्रावण महिन्यामध्ये उपवास करताना उपवास केवळ उपाशी राहण्यासाठी नसून तर शरीर मन शुद्ध करण्यासाठी असतो. फळे, दूध, साबुदाणा, ताजे शाकाहारी पदार्थ यांचा समावेश तुम्ही आहारामध्ये करा. भरपूर पाणी प्या, पण थंड पाणी शक्यतो तुम्ही टाळा. तसेच जड आणि खूप गोड, फार मसालेदार मिठाई पदार्थ कमी खा. मोदक, लाडू, जिलेबी यासारख्या गोष्टी या ऋतूत पचनक्रियेवर भार टाकतात, म्हणून हलक्या प्रमाणात तुम्ही खा. श्रीफळ, नारळ अर्पण व सेवन. आपण श्रावणामध्ये नारळाचे पाणी पिणे सुद्धा खूप फायदेशीर ठरते.
शिवाला श्रीफळ अर्पण करून नंतर जर तुम्ही ते प्रसाद म्हणून घेतले तर ते पवित्र आणि पचनास मदत करणारे असते. श्रावणामध्ये तुम्हाला काय करायचे नाही तर फार उशिरा झोपणे, गरम पाण्याने वारंवार डोके धुणे, ओल्या केसात राहणे, खूप वेळ मोबाईल, TV बघणे, मन चंचल होतं, फार भांडणे, रागावणे. हा काळ मानसिक स्वच्छतेचा मानला जातो. म्हणजे मानसिक स्थिती आहे ही आपली चांगली राहिली पाहिजे. थोडक्यात श्रावण म्हणजे शरीर, मन आणि आत्मा याच्या नैसर्गिक शुद्धीकरणाचा काळ. सात्विक अन्न, सकारात्मक विचार, ध्यान, भजन आणि संतुलित दिनचर्या जी आहे आपली ती श्रावणाचा खरा लाभ आपल्याला मिळतो. श्रावण महिन्याचे आध्यात्मिक विशेष महत्त्व. श्रावण महिना जो आहे तो भगवान शंकराचा सर्वात प्रिय जो आहे तो महिना आहे तो मानला जातो. या महिन्यात शिवलिंगावर जलाभिषेक, बेलपत्र अर्पण, आपण दूध, मध व दही अर्पण केल्याने पापाचे क्षालन होते व पुण्यसंचय होतो. श्रावणामध्ये केलेले जपमंत्र, व्रत, उपवास, दान हे हजार पटीने अधिक फलदायी मानले जाते. श्रावणामध्ये काही खास धार्मिक उपाय, आपण सोमवारी उपवास ठेवू शकतो. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी शिवपूजेसाठी हा श्रेष्ठ असा मानला जातो. या दिवशी उपवास ठेवून शिवमंदिरात जल, दूध, बेल आपण अर्पण करू शकतो. ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा आपण दिवसातून कमीत कमी 108 वेळा जप करू शकतो. यामुळे आपले मन शुद्ध होते आणि चित्त शुद्ध होते. रुद्राष्टक, शिवतांडव स्तोत्र, महामृत्युंजय मंत्र म्हणणे यामुळे सुद्धा सदैव तुमच्यावर भोलानाथाची कृपा राहते. श्रावणामध्ये नैसर्गिक शुद्धता राखण्यासाठी आहारामध्ये तुम्ही हळद, जिरे, ओवा याचा समावेश सुद्धा करू शकता. हे पचन सुधारण्यात आणि पावसाळ्यात संसर्गापासून वाचवतात. कोमट पाणी प्या, थंड पाणी तुम्ही टाळा. पावसाळ्यात पचनक्रिया ही मंदावत असते आणि कोमट पाणी पिणे हे आपल्यासाठी फायद्याचे असते. तसेच आलाचा चहा घ्या, सर्दी, खोकला, घसा दुखणे यात सुद्धा तुम्हाला आराम मिळतो. तुळशीची पाने खा किंवा तुळशीचा काढा घ्या, यामुळे सुद्धा तुमची जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती वाढते. तसेच हातपाय नेहमी आपण कोरडे ठेवा. ओले राहिल्यास फंगल इन्फेक्शन आहे तो होण्याचा धोका आपल्याला श्रावणामध्ये जास्त असतो. श्रावणामध्ये सकारात्मक मानसिकता राखण्यासाठी आपल्याला कमीत कमी दररोज 10 मिनिटे तरी ध्यान केलं पाहिजे. फक्त श्वासावर तुमच्या लक्ष ठेवा, चांगले ग्रंथ वाचा, शिवपुराण, भगवद्गीता, रामायण. तसेच दुसऱ्याशी प्रेमाने बोला, राग टाळा, कारण श्रावण महिना हा मानसिक स्वच्छतेचा महिना मानला जातो. झाडे लावा, पाणी पाणी घाला आणि पावसाळ्यातही रोपांचे संगोपन करा, यामुळे सुद्धा पुण्य मिळते. श्रावणामध्ये यासाठी काळजी घ्या की पावसात भिजल्यानंतर लगेच आपले जे केस आहे ते कोरडे करा. अनियमित झोप किंवा फार रात्रभर जागरण सुद्धा तुम्ही करू नका. अति खारट, जास्त लाल तिखट पदार्थ टाळा, त्यामुळे पचन जे आहे ते बिघडते. पाणी साचू देऊ नका आणि घरात सुद्धा तुम्ही नेहमी स्वच्छता ठेवा, कारण श्रावण महिन्यामध्ये वातावरणामध्ये ओलावा असल्यानं जे कीटक असतात ते लवकर त्याचं इन्फेक्शन आहे ते पसरू शकतं. म्हणून तुम्ही श्रावण महिन्यामध्ये काय काय करायचं आहे, कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्हाला खायच्या टाळायचं आहे हे नक्कीच समजलं असेल. तर या व्हिडिओतली माहिती कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.